शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे बिबट्याच्या हल्ल्यात निष्पाप रोहन विलास बोंबे वयवर्ष 13 याचा बळी गेल्यानंतर आंबेगाव शिरूर परिसरात उसळलेला जनक्षोभ थांबण्याऐवजी आता अधिक तीव्र झाला आहे. प्रशासनाने आंदोलनाची दखल न घेतल्याने संतप्त नागरिकांनी मंचर एसटी स्टँडसमोर राष्ट्रीय महामार्ग पूर्णपणे चक्काजाम केला आहे. रोहनच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी आज सकाळी नंदी चौक भोरवाडी मंचर येथे राष्ट्रीय महामार्ग अडवून रास्ता रोको केला होता. मात्र सकाळपासून आंदोलन सुरू असूनही प्रशासनाच्या कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ठोस आश्वासन दिले नाही किंवा निर्णायक पावले उचलली नाहीत. प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे संतप्त झालेल्या काही आंदोलकांनी थेट मंचर शहरातील मुख्य एसटी स्टँडसमोर राष्ट्रीय महामार्ग अडवला. मंचर एसटी स्टँडसमोरील चक्काजाममुळे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. नागरिकांनी बिबट्याला पकडणे किंवा शूट करण्याचे आदेश तात्काळ देणे, भविष्यात हल्ले टाळण्यासाठी ठोस उपाययोजना करणे या प्रमुख मागण्यांवर जोर दिला आहे. तीन निष्पाप जीवांचा बळी गेला असतानाही प्रशासन गंभीर नाही. केवळ सांत्वनासाठी येऊन काही उपयोग नाही. जोपर्यंत ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना केल्या जात नाही तोपर्यंत हे आंदोलन तीव्र स्वरूपात सुरूच राहील आणि रस्त्यावरून कोणीही हटणार नाही. सध्या मंचर येथे तणावपूर्ण शांतता असून रोहनच्या कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार नागरिकांनी केला आहे.
28 तासापासून एक इथून एक 300 फुटावर ज्या लहान मुलाचा मृत्यूदेह काल बिबट्याने हल्ला केल्यामुळे ठेवण्यात आलाय. रात्री तो मृतदेह तिथं ठेवू नये म्हणून सुद्धा प्रशासनाचा त्याच्या कुटुंबियावर वारंवार दबाव येत होता. मी स्वतः रात्री 3 वाजता तिथं जाऊन प्रशासनाशी बोलून का हे भांडण ना पोलीस प्रशासनाशी ना सामान्य नागरिकांशी, हे भांडण आहे वन खात्याशी. पण वन खात्याचे अधिकारी असतील किंवा महसुली अधिकारी असतील, सकाळपासून आपण पाहिलं या गोष्टीचा कुठलाही दखल घ्यायला मागत नाही. फक्त अधिकारी फोनवर बोलतात. अधिकाऱ्यांना भीती कुठली आहे? आज एक विचार करा, त्या कुटुंबाचे आई वडील त्यांनी कालपासून अन्नाचा कण तरी खाला असेल का? त्या बापानी त्या मुलाला बिबट्याच्या ज्यावेळेस तोंडातून ओढलं त्यावेळेस त्याला काय यातना झाल्या असतील याचा विचार प्रशासन करीत नाही. बिबट्याला गोळ्या घालायचा आदेश दिलाय पण त्याच्याही टीमा पोहोचत नाही. त्यामुळं शेवटी नाईलाज असतो. आंदोलनाची दिशा अशी ठरली का ज्या ज्या ठिकाणाहून सध्या ट्रॅफिक चालू आहे ते टोटल सगळं बंद करा. हे बघा, सामान्य नागरिकाला याच्यात त्रास द्यायची कुठलीही म्हणजे आंदोलनकर्त्यांची इच्छा नाही ना शेतकरी बांधवांची इच्छा आहे. त्यामुळं प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या आणि या विषयावर तोडगा काढा.